हरिओम सर्वांना. तर आज आपण एक नवीन आसन शिकणार आहोत. त्या आसनाचं नाव आहे हलासन. या अ, हलासन या आसनामध्ये आपल्या शरीराचा आकार हा एका अ, हलाप्रमाणे म्हणजेच अ, नांगराप्रमाणे होतो. त्यामुळे या आसनाला हलासन असे नाव दिले आहे. नांगर ज्याप्रमाणे जमीन नांगरून भुसभुशीत करतं व अ, नवीन पीक पेरणीसाठी अ, ती जमीन अ, चा अ, अनुकूल बनवतं, प्रमाणे या आसनामध्ये आपल्या शरीराच्या नाड्या अ, ताणल्या जातात व अ, त्यां त्यांमधील ताठरपणा कमी होतो. या आसनाची पूर्वस्थिती अ, शयनस्थिती ही आहे. आता आपण बघूया आसन घ्यायचं कसं व अ, सोडायचं कसं. क्रमांक एक या अंकाला श्वास घ्यायचा आहे व श्वास घेत घेत आपले दोन्ही पाय अ, वर उचलायचे आहेत व अ, जमिनीशी काटकोनात ठेवायचे आहेत. क्रमांक दोन या अंकाला श्वास सोडत सोडत आपली कंबर अ, वर उचल वर उचलायची आहे व अ, आपले पाय आपल्या डोक्यावरून मागे न्यायचे आहेत व ते अ, ह- हवेत तरंगते ठेवायचे आहेत. आता अ, क्रमांक तीन या अंकाला श्वास पूर्णपणे अ, सोडला गे श्वास पूर्णपणे सोडला गेल्यावर पाय खाली खाली नेऊन आपल्या पायाचे अंगठे अ, जमिनीवर जमिनीवर टेकवायचे आहेत व चवडे ताणलेले असले पाहिजे. आता आपण पाहणार आहोत अ, आसनस्थिती सोडायची कशी. तर अ, श्वा अ, क्रमांक एक या अंकाला श्वास सोडायचा आहे व अ, श्वास घेत घेत दोन्ही पाय अ, जमिनीवर जमिनीवरून वर वर उचलायचे आहेत व पाय अ, गुडघ्यात वाकवायचे नाहीत, ते सरळ सरळ ठेवायचे आहेत. क्रमांक दोन या अंकाला श्वास घेत अ, पाठीचा कणा सावकाश जमिनीवर टेकवायचा आहे व क्रमांक तीन या अंकाला श्वास सोडत दोन्ही पाय सावकाश जमिनीवर ठेवायचे आहेत. आता या आसनाचा कालावधी किती आहे? तर एकदा आपल्याला हे आसन अ, व्यवस्थित जमायला लागलं की अ, हे आसन आपण तीस सेकंद एवढ्या कालावधी अ, पुरतं करायचं आहे, अ, जेणेकरून आपल्याला या आसनाचे अ, सर्व फायदे अ, मिळतील. अ, आता आपण या आसनाचे परिणाम बघणार आहोत. तर अ, परिणाम म्हणजे फायदे बघणार आहोत. तर या आसनाचे फायदे काय आहेत? तर आपल्या पाठीच्या अ, पाठीचा कणा हा जास्तीत जास्त पाठीच्या कण्यात जास्तीत जास्त घडी होते व त्यामुळे तो अ, संपूर्णपणे अ, उत्तम प्रकारे ताणला ताणला जातो व तो अधिक अ, लवचिक लवचिक बनतो. कमरेपासून पायापर्यंतचे स्नायू ताणले गेल्यामुळे त्यातील अ, नाड्यांची शुद्धी होते व अ, शि शिरागत वातविकार देखील अ, या आसनामुळे अ, नाहीसा होतो. आपल्या अ, पो पोटा पोटातील स्नायू व इंद्रियांवर अ, दाब पडल्यामुळे या अ, त्यांचे का त्यांची कार्यक्षमता वाढवण्यास या आसनाचा आपल्याला लाभ होतो. धन्यवाद.